तर मित्रांनो, बघूया आजचे दुपारनंतरचे सोयाबीन बाजारभाव. दिनांक 17 डिसेंबर 2024. बाजार समिती जालना या ठिकाणी आवक 5039 क्विंटल, कमीत कमी 3200, सरसंद्राई 4000, जास्तीत जास्त 4600 रुपये क्विंटल. बाजार समिती अकोला आवक 5728 क्विंटल, कमीत कमी 3650, सरसंद्राई 4275, जास्तीत जास्त दर 4465 रुपये क्विंटल. यवतमाळ आवक 1170 क्विंटल, कमीत कमी 3800, सरसंद्राई 4015, जास्तीत जास्त दर 4230 रुपये क्विंटल. बाजार समिती चिखली आवक 1643 क्विंटल, कमीत कमी 3851, सरसंद्राई 32. तर मित्रांनो, या ठिकाणी सरसंद्राई 4231, जास्तीत जास्त दर 4611 रुपये क्विंटल. वर्धा आवक 349 क्विंटल, कमीत कमी 3680, सरसंद्राई 3950, जास्तीत जास्त दर 4155 रुपये क्विंटल. मूर्तिजापूर आवक 2700 क्विंटल, कमीत कमी 3505, सरसंद्रा 3865, जास्तीत जास्त दर 4225 रुपये क्विंटल. बाजार समिती मंगळूरपीर आवक 3995 क्विंटल, कमीत कमी 3500, सरसंद्र 4892 रुपये क्विंटल. मंगळूरपीर शेलू बाजार आवक 2772 क्विंटल, कमीत कमी 3700, जास्तीत जास्त 4892 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी.